मला हेच सांगायचं आहे. तेव्हा मी सुद्धा निर्लज्ज माणसं आहेत नुसती का नाही दलिंद्री जा ही करतात नुसतं काय माहिती. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री, चला पुन्हा एक न नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवला आहे आणि तुमच्या प्रश्नाचे सर्व उत्तर भेटून जाईल गायूबद्दल. हा माझा शेवटचा हा व्हिडिओ असणार आहे माझ्या गायूबद्दल. तर गायूला द्यायचं नाही द्यायचं, कोण घेऊन जाणार, कुठं राहणार गायूचं, ते माझं प्रश्न आहे. मी तुम्हाला संपूर्ण माहिती देते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. हा माझा शेवटचा व्हिडिओ राहील, तर व्हिडिओला स्किप करून बघू नका. तुम्ही वेवळ म्हणजे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, समजा आणि परतच कमेंट करा. आणि कुणाला देणार, कुठं जाणार गायू हा, आणि जी शब्द बोललेत ना मी दोन, मी असं का अशी म्हणते तुम्हाला, असं का वागते, ते जी बोललेत ना गायूला ते शब्दांना मी झोपलीच नाही आज. तुम्हाला खरं सांगते, आज किती दिवस झालं, पाच सहा दिवस झालं ते शब्द आमचे सासूबाई गेले म्हणून मी त्या दुखीतच आहे. तर जे शब्द बोललेत ना, अजून तिला नोजी पोचायचं म्हणजे सुपोटीचं सोडून द्या, वॉशरूमचं तर सोडूनच द्या, त्याला अजून नाक साफ करा येत नाही. त्या बाळाला असले घाण बोललेत ना, आता जेवढे कमेंट मी लावायचं ते तेही कमेंटच लावायची मला हिंमत होईना, इतकी घाण कमेंट आहे. स्क्रीनशॉट घेतलेला आहे मी, इतकी घाण कमेंट आहे, तुम्हाला काही सांगू शकत नाही. एवढं सांगू शकते तुम्हाला मी की उधर बैठ जाओ तुम्हारे.
ओके.
तर आता जेवढे पण पढाई करू तर पिलो आहे. किशा का गया? किशा एक सेकंड सोडा ना. आता पप्पानं दुबारा बॉल आणलाय, प्रत्येक बॉल आणले की फोडून टाकते. दिवाळीला गिफ्ट आणलेले तो व्हिडिओ बनवलाय, टाकला बी आहे, म्हणजे टाकायचा आहे, ते तसेच पडलेत. सासूबाई असं झाले म्हणून धावपळ ते तसंच. कुणी गिफ्ट पाठवलेलं, संतोषनं पण गिफ्ट गिफ्ट पाठवलेलं वाढदिवसाच्या आधी, ती पण तसेच व्हिडिओ पडलेला आहे तुम्हाला दाखवायचे सगळं. तर आमच्या घरात आता माझी पण तब्येत खराब आहे, इथं बघू शकता हीटर मीच शेकत आहे आणि मी झोपना झाले, कारण माझ्या गायूला मुलीला कुठल्याही आई आईला असे शब्द कळले ना तर झोप का ती बरं वाटणार नाही. ते त्यातली मी एक आहे आई. तर आता मध्ये नाही वे मी कुणाचं यूट्यूबरचं नाव घेत नाही, पण सगळ्याच आई चांगलेच आहे यूट्यूबर, मोठे मोठे आहेत, चांगले आहेत, सगळे ओळखता. तर आता तुम्ही मी थोडं सांगेन, हिंट देईन, त्याच्यावर तुम्हाला कळेल. मला सांगा, सारख्या ताई एक म्हणायच्या की माझ्या मुलीला एवढे घाण घाण बोलायचे, माझ्या आता म्हणजे त्या ताईंची मुलगी पण नाही, तुम्हाला माहीत आहे, खूप जवळच्या माझ्या ताई आहेत, म्हणजे काय नाही. तर त्या ताई पण म्हणायच्या माझ्या मुलीला असे असे बोलायचे, एवढे घाण बोलायचे, कम्युनिटी पोस्ट पण टाकलेली, त्याच प्रकारे माझ्या गायूला कमेंट केलेली आहे. तर मला सांगा, मी तर कुणाच्या आद्यात मध्यात नसते, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, मी कोणाचे शब्द घेत नाही ना, माझ्या घराचे काम असते आणि मी फक्त आणि फक्त माझे व्हिडिओ असतात. मी कोणाच्या आद्यात मध्यात नाही, कोणाला घाण वाईट बोलणं मला पहिल्यापासून येत नाही आणि मी बोलत पण नाही, ओके. तर मी म्हणते माझ्या बाळाला असं का बोलायचं?
जी शब्द मी तुम्हाला सांगू शकत नाही ती तशी होणार आहे पुढं जाऊन, म्हणजे ती घाण त्यातले मी दोन तीन तुम्हाला शब्द सांगेन, बाकीचे शब्द मी सांगू शकत नाही, कारण ती असे लिहितात म्हटलं की ती व्यक्ती बाई कशी असेल, स्त्रीच आहे, एक लेडीज होऊन एका बाळाला एक आई असेल. माझ्या मावशीने एका सांगितलं ती आईच नसणार आहे, तर मला पण असंच वाटतंय आई नसलेली पण असं बोलू शकत नाही, कारण ती एक स्त्री असेल, कुठली पण आई बनली नाही, देवाने दिलं तसं राहील, पण स्त्री असेल ती मजबुरी समजू शकते. पण ही बाई कुठली हे जे काय माहिती इतकं घाण बोलून म्हणते, बाळाला म्हणते ती तशी होणार आहे, तसं होणार आहे, असं करणार आहे, म्हणजे हिला काय स्वप्न पडलं, हिची हे जर का म्हणे हिला काय आम्ही बोललो का, माझ्या बाळाने एवढ्याशानं काय सांगितलं गायूनं की इतकी तू चिडली, एवढे घाण शब्द बोलली तुम्हाला सांगू शकत नाही. जशा त्या ताई रडायच्या माझ्या मुलीला असं सांगितलं आणि कम्युनिटी पोस्ट पण आहे त्यांची, तशाच माझ्या गायूला बोलले. मी म्हणते काय चुकी झाली, मी तर कोणाच्या आदतमध्ये नाही, माझं बाळ पण नाही, तर त्या प्रकारे बोलले. तर तुमचा प्रश्न आहे ते माझं एकच आहे, मला त्यामुळे झोपी ना ती कमेंट पण मी तुम्हाला ह्याच्यासाठी लावू शकत नाही, मोठी झाल्यावर ती काय करणार, कशी होणार, घाण शब्द त्यात आहेत. तर बघा मला मला ते सांगायचं आहे, ती मोठी झाल्यावर तुम्हाला कसं माहीत झालं की ती ते करणार आहे घाण काय, हां नाही तसले शब्द बोललेले आहेत ती, आणि त्यासाठी ना ते योग्य पण नाही की मी तुम्हाला दाखवू. तर सगळ्यांचे प्रश्न खूप आहेत, खूप असं माझ्या विश्वास नाही, कोण म्हणतं देऊ नको, कोण हातापाया सर्व पडायला लागले. आज व्हिडिओ टाकणार नव्हते, आज क्लिअर टाक सांगते आणि शेवटचा व्हिडिओ असेल माझा हा विषयावर, तर सगळ्यांना मी क्लिअर करून टाकते. ही आहे माझ्या संजीवनी ताईने सांगितलं, अगं जयश्री, अगं ताई राजश्री ताई सांगत होती सासरचे माणसं, मी ही कमेंट पण टाकते, तर ताईनी एक नंबर एक नाही एक पर्सेंट चांगलं बोललंय. तर माझं वाघ्या बघा लाल, पापा ने क्या लाया दिखा तो एक बार दिखा दे तो, ये देखो ये पापा ने लाया, हमारे पापा ने किसके लिए लाए थे?
टकले पापा ने लाया, टकले पप्पा ने.
अरे ऐसी नहीं बोलते, तिथे गेल्यावर म्हणायचं कारण पण सांगते व्हिडिओ येईल लवकर.
उसकी बाल नहीं है उसके इधर से.
ऐसे नहीं बोलते. ये कब लाया, कब लाया पापा ने?
पापा ने,
हाँ किसके लिए लाया बोला कि बेहतर लाया, जाओ जाओ खेलो जाओ.
पापा मेरे लिए. अभी मैं कमेंट करूंगी.
आई हाँ कमेंट करेगी तो उधर जाओ, पेंट करेगी नहीं नहीं नहीं, पेंट से फूट जाता है, पेंट नहीं करते इसको. तर हवा भरायला पाईप वगैरे सगळे आणले, त्याला छोटासा फुटबॉल आणलेला आहे, तर ते जे त्याला आहे दोघांना आहे ना ते फुटबॉल नीचे बडा है, तो इसलिए छोटा आणले.
उधर और भी फुटबॉल है, बड़ा सा फुटबॉल है.
तू ले जा, चल चल निघून जाओ. पापाला पापा एक सेकंड पापाला सोडत नाही. तर माझ्या संजीवनी ताईने सांगितलंय राजश्री ताईने एक एक गोष्ट सांगितलेली आहे सासरवाडीबद्दल. ती नालायक निर्दय माणसं आहेत. एक एक शब्द ही कमेंट पण लावते आणि ताई बरोबर ओळखतात. पहिल्यापासून राजश्रीचे व्हिडिओ बघितलेत आणि त्यांनी जे जे सांगितले नाही, माझे पॅन्ट ओढते तर एक एक शब्द सांगते. किशा तुझा बेटा. तर राजश्रीने एक एक शब्द ताईंनी सांगितलेला आहे ना, त्या मुलाचं लग्न केलं नाही राजश्रीच्या मिस्टराचं. खरंच आहे, हा निर्दय दीप्या आहे ना हो. आणि त्याची घरातली ती बाया आहेत ना, म्हणजे ती आता तुम्हाला सांगते, त्यांना वाटतंय त्यांच्यावर कारवाई तुम्ही म्हणताना करायची. हो, कारवाई म्हणजे सुरू आहे आणि ती तुम्हाला सगळे प्रश्न आता भेटून जातील. तर हा दिप्या पैसे घ्यायचा, हा हरामी माणूस आहे ना दिप्या, तो म्हणतोय ना रक्ताचं नातं आमच्या गावाचं आहे. त्या दिप्याचं मग तुम्हाला सांगते, तू जे करायचं आहे तुम्ही सगळ्यांनी करून घ्यायचं. राजश्रीच्या सासरवाडीच्या माणसं म्हणायला लाज वाटते मला, ठीक आहे. तर ह्या माणसाला तुम्ही म्हणता ना, ह्या ताईने माझ्या संजीवनी ताईने एकदम परफेक्ट कमेंट दिलेली आहे. त्यांनी सांगितलं ह्या माणसाने ना राजश्री बोलून गेली की त्याचं लग्न सुद्धा ह्या लोकांनी केलं नव्हतं, पैसे घ्यायचे ह्याच्याकडून, तुझे शिबिर कामं करायचे तिथं पैसे घ्यायचे आणि जाऊन मुलगी बघायची, अरे दिना ती आपल्या घर नाही, गळतंय घर आपलं, हे आहे ते आहे, आणि पैसे ही मागायला लागलेत, नाहीतर जमीन नाही, तू नोकरी नाही करत म्हणतेत. मग रस्त्यावरच पळत माघारी यायचे वाटतं, पण पुढे बघ पुरगी बघू, ती पैसे काढलं परत असं पैसे काढायचं. आणि ज्या दिवशी त्या महिन्यात पैसे द्यायचा नाही ना, ह्यो स्वतःची बाईक उठून जेवण बनवायची नाही ह्या दिप्याची, जी गायूला म्हणली ना, व्हिडिओ रेकॉर्डिंग पण ऐकलंय तुम्ही ऑडिओ क्लिप, की पुरगीला का राजश्रीचं ऐकलं ना, कशाला नोंद करायची ती ग्रामपंचायतीत मुलगी आहे ती म्हणली होती ना राजश्री, तुम्ही मागच वाजवली बाई ऐकली. तर त्या बाईनी जेवण उठ उठून बनवायचे नाही, त्या म्हणायचं ताई मी ज्या दिवशी पैसे नाही ना दिले दिदे तर त्या आठवड्यात तर माझी वहिनी जेवण पण बनवत नाही, ही दिप्याची बायको जेवण पण आम्हाला देत नाही. त्या दिवशी माझं बळण झोप उठणार नाही, झोपून राहणार, असाच उपाशी जायचं, हे सुद्धा सांगून गेलाय. ती पण रेकॉर्डिंग आहेत. आणि मी ह्याला फोन पण दिप्याला केला होता, तुम्ही अशी नाटकं केले तर आम्हाला खोटं बोलताय वे मागं. तर लग्नाच्या आधीच मी ह्या दिप्याला क्लिअर करून घेतलंय, तो दादू असं असं म्हणतोय म्हणून, ठीक आहे. लय हाल केले त्या पोराचा आणि शेवटला सुखाचा घास खायला दोघांना लग्न करून आम्ही दिलं, तर देवानं असं केलं. चला त्यांच्या नशिबात होतं ते. पण ताईनी खूप छान कमेंट केलेली आहे संजीवनी ताईनी. तर गायूचा आई म्हणजे राजश्रीने एक एक पॉईंट काय बोलले, त्या मुलाचं लग्न केलं नाही ह्यानी, तर तो आम्हाला कळालं की तो जेवणाबद्दल आईबाप नाही, चला म्हणलं आम्ही करून दिलं राजश्रीचं त्याचं. आणि दुसरी गोष्ट, राजश्री युट्यूब का म्हणून खोललेली ती पण सांगून गेलेली की मला काही ओळख नव्हती, करोना कालमध्ये लग्न झालेलं आणि मला ती लोक विचारत नाही सासरची, आणि ही पुरगी ना नसावी, आणि अरे चढा खाय, अरे पुरगी चांगली नाही, इकडं करोनामुळे भीतीनं पाठवायचं तर मागं कान भरायचे. तर तो पोरगं सगळं सांगायचं मला आज जेवण खातानाच ही अशी बोलली, बोलणाऱ्याचं नाव पण घेते, फोटो पण लावते, त्यांचा ऑडिओ क्लिप पण वाजवते, सगळं आता बारी येणार आहे. सासूबाई गेली म्हणून थांबलेली आहे, त्यामुळे ना सासूबाईंचं आमचं थोडंसं हे चाललंय, तब्येत थोडी माझी डाऊन चालली आहे, हायपर होत चालली आहे, त्यामुळे मी थांबले. आता त्या बाईचं त्या माणसाचं जे जे आहे ना त्यांना वाटतंय ना त्यांना सुट्टी नाही. आता पुरावे सहितच चालू आहे आणि कारवाई मी करणार आहे. तुम्ही म्हटलाय ना काय काय ते सांगते. तर दुसरी गोष्ट माझ्या गाईला द्यायचं कारण बोलते कुणाला द्यायचं आहे तर का नाही, त्या म्हणजे राजश्रीचं आणि ही यूट्यूब खोलण्याचं कारण हे होतं की माझ्या बाळाला ह्या अरुणचं बाळ आहे दादूचं म्हणून कोण ओळखणार, ती लोक तर मला बघत नाहीत, विचारत नाहीत, कुठं काय लग्न काय कार्यक्रम असेल तर बोलवत नाही. तर माझ्या बाळाचं मी ओळख कशी ठेवू की ह्या जगात हे हे जे बाळ आहे ह्या आपल्या भारतात कसं करायचं म्हणून यूट्यूब सोशल मीडिया खोलून सोशल मीडिया करून मदत घेतली आणि व्हिडिओ टाकून ते व्हायरल झाल्यावर त्याचे मित्र सुद्धा फोन करून आलेले की अरुण दादा बा दादा गेला का, दादाची मुलगी का, तुम्ही वाईफ का, सगळे विचारत होते. ती सांगून गेली ना. तर ताईने मनापासून धन्यवाद ताई, तुमची कमेंट मी ह्याला टाकते. तर ताईंनी खूप चांगली आणि जे ताई बोललेत ना एकदम परफेक्ट बोलले आणि ती तुम्ही व्हिडिओ पण पाहिलेत राजश्रीचे. तर मी ह्या दलिंद्र्याला ह्या खानदानाला जवळ ही तर कधीच वॉश आउट करून टाकलं असतं गायूचं ह्यानी. दादू गेला तर बरं झालं म्हणून ह्या लोकांनी ही केलं आणि परत राजश्री जावावी म्हणून नवस केलं, परत ती गेली तर ह्याच्या मागं आता तर मी ती पण सांगते. तर दुसरी गोष्ट तुम्ही ऐकलंच आहे आणि ह्या दलिंद्र्याचं आता दुसऱ्यांदा कहाणी सांगते. तर तुम्ही सगळ्यांनी मनापासून हात जोडून तुम्ही रिक्वेस्ट केली, जयू देऊ नको देऊ नको देऊ नको. लय माणसं नालायक आहेत हे सर्वांना माहित आहे. नालायक नव्हे हे गावातच चोर आहेत माणसं, ही लोक आहेत ना चोर आहेत. तुम्हाला चोरीचं पण ह्यांना सांगते पहिल्यापासून एक तर दिप्याचं सांगितलेलंच आहे. मला जे करायचं माझ्यावर तुम्ही कारवाई करू शकता, कारण तुमचं ओरिजिनल रूप न्यूजमध्ये पण आहे, तुम्ही सगळंच तुम्हाला माहित आहे. आणि ऑडिओ क्लिप यांचे फोटो पण टाकणार आहे, कारण का ह्या मुलीचं तुम्ही खाताय ना तीन वर्षापासून, तुम तुमच्या तोंडा बिंडाला लाज वाटायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही खाताय ना फुकटचं नाही, ठीक आहे, तुम्ही खाताय त्याच्या बापाचं खाताय ना, ती तुम्हाला आता नाही, ती उभा राहणार तेव्हा तुम्ही उत्तर द्या, त्याच्या आधी मीच उभा राहणार आहे. आणि ती पण कायदेशीर चालूच आहे, आता झालेलं आहे कम्प्लीट सगळं, माझ्या सासूबाईमुळे मी बसलेली आहे. तर माझ्या ना हे ताई आहेत ना गौरी मयूर म्हणून ताईचं आयडीचं नाव आहे, गौरी ताईंची. ताई म्हणले हात जोडून पाया पडते आणि ती त्यात रिप्लाय दिली ताईनी, गौरी ताईनी की जयश्री ताईवर पूर्ण विश्वास आहे. जयश्री ताई स्वतःच्या आई बाबाशी भांडले आणि भावाशी. मी खरंच मानते ह्या ताईंना, सोशल मीडियावर सगळ्यांना माहित आहे. मी स्वतःच्या आई बाबा बाबांसोबत भांडले ह्या मुलीसाठी. मला सांगा राजश्रीचं काय दहा वीस हजार आहेत का एक शंभर पाचशे आहेत का लाख दोन लाख आहेत का त्याचं काय आहे म्हणून मी माझ्या आई बाबांना भांडले, का मी हिला जबरदस्तीने का ठेवून घेतले? मग का तिची प्रॉपर्टी आहे का, तिचा पैसा आहे का, काय आहे, बँक बॅलन्स आहे का? काही नाही. फक्त माझ्या आईबापाला, माझ्या ह्या मुलीसाठी मी आईबाबांना अजून सोडलं नाही, माझ्या भावाला सुद्धा सोडलं नाही, त्यांचं मी हे केलेलं आहे. तर ह्या ताईने बरोबर सांगितलं, मी स्वतःच्या आईबाबाला पण सोडलं नाही की मुलीला मला मागायला लागलेत आणि तुम्हाला काय कारण आहे, तर हे तुम्ही एक वर्षभर पूर्ण पाहिलेलंच आहे. तर मी स्वतःच्या आईबाबाला, तर हे कुठली आहेत हिंगणगाद्याचे जेवढे पण आहेत ना, तुम्ही चाव चाव करत असाल ना तर तुमची चोच कापायला वेळ लागणार नाही, ठीक आहे. तर ह्या लोकांचं मी करते वे, दलिंद्री खानदानचे दलिंद्रे खानदानचे तुम्ही, आणि तुम्हाला मी करते वे ह्या लोकांना. तर ताईने सांगितलं की आई बापाला सुद्धा सोडलेली नाही, ताईवर विश्वास ठेवा, ताई कधीच करणार नाही. मेन मला महत्वाचं आहे माझे मिस्टर, मला दुसऱ्याची कोणाची गरज नाही. मेन माझे मिस्टर आहे ना, माझ्यापेक्षा स्वतःच्या मुलापेक्षा त्याच्यावर प्रेम करतात. तर ही कमेंट करून घ्या, ह्यानी त्या बाईने जी कमेंट केली ना ती कमेंट करू द्या, ती कुठल्या पद्धतीने मला शिव द्या, बोलू द्या, नाहीतर घाण वाईट बोलू द्या. तिनं पुढचं फ्युचर सुद्धा बघितलं तिनं गायूचं, ते जेव्हा बोलली ना ते माझ्या डोक्यात बसायला लागले. तर कोणताही माधुरीताई बोलत होते ना लाईव्ह मध्ये की माझ्या मुलीला असे शिव्या दिलेले, माझी मुलगी गेली तिचं असं, तर सेम त्याच्या प्रकारे माझ्या गायूला शिव्या दिले. त्यामुळे माझं डोकं फिरलं, मला झोप पण लागेना. इतके नीच माणसं आहेत. दुसरी गोष्ट, माझ्या आईबाबावर मी भांडलेली आहे फक्त बाळाबर, काय नसताना मला कशाचा लालच नाही. आणि हो का स्वतःची मुलं आजकाल माणसं सांभाळत नाही. मी जग फिरते, मी सगळीकडे बघायला लागले, लोक किती स्वार्थी आहेत. भावावर ना बापावर स्वतःचा विश्वास नाही आजकाल, नातच राहिलं नाही. तर मी हे बाळाला कुठं देऊ? आतापर्यंत त्यांनी मारून टाकलं असतं, आणि त्याला काय धोबीघाट बनवाय देऊ का त्यांच्या घरी? त्यांना नोकरांनी बनवून ठेवायला, त्यांना उभं सुद्धा करून देणार नाही. ती करण ना जेव्हा शब्द तो तुमचा दिप्या तुझा खानदान पेवडा पण आहे ना, आणि जे त्याचं बापाचं तुम्ही खाताय ना ती उत्तर मागाल ना त्यावेळी तुम्ही द्यायला रेडी राहा. थोडीशी मोठी उद्या, आणि जे करायचंय तुम्ही करू शकता, तुम्हाला जे करायचंय करू शकता. तर जेव्हा उत्तर मागाल ना तेव्हा रेडी राहायचं, ठीक आहे. तुमच्यापासून चारानी घेतलं नाही, चारानी बकवास नाही करायचं. जे दवाखान्याची फीज असती ना तेवढी पण फीस इकडून तिकडून लिखित आहे, ती पण तुम्हाला दोन वर्ष झालं, तुम्ही तिसरं वर्ष लागलं ती सुद्धा तुम्हाला होईना झालंय, ठीक आहे. तुम्ही बकवास करून तुम्ही तयार राहावा आता. तर तुम्ही म्हणता ना ताई तुझ्यावर तू देऊ नकोस, तर बिंदास राहा, तुम्ही बिंदास राहा. माझे मिस्टर माझ्या संगतीला आहे, तर मला कुणाची फिकर नाही, गरज नाही. मला भीती मला भीती कुणाचीच नाही. कॉल यायला लागलेत, मला कुणाचीच भीती नाही. तर माझा विश्वास आहे ना, आहे ना? मला हे एवढंच सांगायचं आहे, दादूचा काय बँक बॅलन्स होता, राजश्रीनं काय ठेवलेलं नाही ना? मग आईबापासोबत का भांडली? फक्त तिचं तिला आईबापाचं प्रेम भेटावं, आईबापाचं प्रेम भेटावं, ती शिक्षण चांगलं भेटावं, ती स्वतःच्या पाया उभा राहिली ना, उद्या तीच ठरवल तिला कुठं राहायचं आहे, कुठं तिचं करिअर सेट करायचं आहे, कुठं फ्युचर बनवायचं आहे. ती स्वतः समजदार झाली ना, स्वतः ठे निर्णय घेईल. मी सुद्धा त्यावेळी बोलणार नाही, माझे मिस्टर पण बोलणार नाही, ठीक आहे. तर मला हेच सांगायचं आहे, तेव्हा मी सुद्धा बोलणार नाही माझ्या मुलीला की तू ही कर ती कर. तर असले गदड्या माणसापाशी पाठवणार नाही काळ्या तोंडा त्यांच्याकडं, त्यांच्या तोंड त्यांचे नजर पण तिच्यावर पडून देणार नाही. त्यांचे निर्लज्ज माणसं आहेत नुसती का नाही, दलिंद्री जा ही करतात नुसतं, काय माहितीये का, जादूटोनावाली माणसं आहेत. कधी कुठं जाईल तिथं जादूटोना त्यांचे, ती सांगते त्यांच्या नादीला का लागलाय ते जादूटोना. अरे तुमचा जादूटोना तुम्हालाच ती, अजून कुठल्या जगात तुम्ही राहताय काय माहित, तुमचा जादूटोना तुमच्यावर पडतो. कसला जादूटोना काय नसतो ह्या आता जगात, भूत शैतान म्हणतात नाही काय नाही, हे तो तुमच्यावरच असतो. ती रात्रंदिवस तुम्ही देवपूजा करा, काही करा, कुठं काळा टोचका का काय म्हणतात ना ती तुम्ही करा, कुठंही काय नाही आजकाल. तर त्यांचे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता ना? हा, माझ्या आईबाबांबद्दल मी भांडले कशात काय, माझे काय स्वार्थ आहे काय नाही, नुसतं मला मोठी करायची आहे, त्याच्या पायावर तिला उभं करायचं आहे, तिला शिक्षण माझ्या मुलांसोबत भेटायचं आहे. माझी तिन्ही लेकरं, मला दोन नाहीत, मला तीन आहेत. तर राजश्री पण म्हणायची माझ्यावर अवेलेबल होती, मी फक्त आर्मी पर्सेंट आहे म्हणून तिला बोलून द्यायची ना माझ्याबद्दल. ती लई बोलायची, मला म्हणायची त्याची तुझ्याबरोबर बोलायचं आहे, तुझ्याबद्दल बोलायचं आहे. आर्मी आहे त्याच्यामुळेच मागं होती, आर्मी पर्सेंट आहे नको माझ्याबद्दल माहिती देत जाऊ नको. आता काही ओरिजिनलच झालेलं आहे, सगळं माहीत झालेलं आहे, आता दबून काय आहे, तीच नाही राहिली, मला तर पुढे यावंच लागणार आहे. मीच आई आहे, सगळं आहे. हा, ते तुम्हाला सगळं सांगितलं असतं. किती महिने राहिली, सहा महिने राहिली. तर स्वतःच्या भावाचा आहे दिपिया, आणि तिची जी बोलतेत ना आई मी भाव, त्यांनी लग्न केलं नाही त्या पोराचा, त्या स्वतःनी त्या पोरानंच हे केलंय, ते ह्या माणसाने लग्न सुद्धा केलं नाही. आणि त्याचं ही ती हडपत, तुम्ही किती हडपायचं कोशिश करा, काय करा, तुम्हाला का नाही, तुम्हाला अन्न पाणी सुद्धा निघून देणार नाही गिळून, अशी अवस्था होणार आहे तुमची. तर ह्या माणसांवर विश्वास ठेवणार आहे वे? तुमच्या स्वप्नात पण मी म्हणते, युट्यूब फॅमिलीला हात जोडून सांगते, तुमच्या स्वप्नात पण झोपेत पण घेऊ नका की माझ्यापासून गाई लांब राहील. हे माझं झालंय ना, आता तुम्ही बार बार का बोलता मला? ते बाई अशी ती कमेंट केलेली ना, त्यामुळे माझं डोकं फिरलेलं लई घाण. पुढचं तिने फ्युचर बघितलं, त्यामुळे मी हे चिडलेली. बाकीचं तुम्ही ना हे टेन्शन नका घेऊ, तिला देऊन टाकल, तिला देऊन टाकल, हे स्वप्नात काढा. मेन महत्वाचं माझं मिस्टर आहेत, माझ्या संगतीला आहेत, तर ह्यांची गरज नाही मला दुसऱ्याची. हा ह्यांचं तोबाड बघा, तोबाड आण खायला व्यवस्थित नाही आणि पुरगी सांभाळणार, रक्ताचं नातं. अरे मी फोन करून तुम्हाला विश करा म्हटलं तरी कधी केलं नाही तुम्ही, त्या पुरगीला तुम्ही ही करणार आहे नालायक बोळ्याची माणसं तुम्ही. तुम्हाला तिथं आसपास पण भटकून देणार नाही, पुरगी येऊन देणार नाही तुम्हाला. तुम्ही कोण आहे म्हणाल उद्या तुम्हाला चापा ठाणल.
त्यावेळी उत्तर द्या तुम्ही. आता लहान आहे म्हणून हे शब्द काढले, मोठे होईल ना तसे शब्द मी सोडून देईन.
बघा.
आणि ती जी ती परत कळालं ना त्याचं ती करिअर म्हणजे मी कधी सांगणार नाही. तुम्ही म्हणता ना कोणाच्या एखादा डाऊट आहे तू सांगशील, मी कधी सांगणार नाही. मी कोण आहे, मी काय आहे, ती फ्युचरमध्ये तिला कधी माहीत होईल ना तवा म्हणणार आहे उभा राहा, तिची ती जाईल आणि तिची ती करेल, तवा उत्तर द्यायला रेडी राहा. त्याच्या आधी तुमच्यावर माझी टक्कर आहे, सुरुवात झालेली आहे, सासूबाई गेल्या म्हणून थांबले, तुमची अवस्था आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे, स्वतःच्या भावाचं मुलाचं लग्न नव्हतं केलं ह्या लोकांनी, इतका मोठा झाला होता तरी, हा आणि सांभाळणार ती आहेत वय. निर्लज्ज माझ्या बहिणीला म्हणली ना, बहीण माझी बघाय सुद्धा आली नाही, डिलिव्हरी झाली तर शेवटपर्यंत लढत राहिली, बोलवा बोलवा, फोन केला तर कुणी आलं नाही, जीव गेलं तरी धंद्याला आली नाही, तिथं पोस्टमार्टम चालले तिथं आली नाही. असली निर्लज्ज दलिंद्री माणसं आहेत आणि त्यांच्या ह्या माणसात माझ्या गावीला सोडू आहे. अरे त्यांची गाय आहे नाही, आता संपलं ना त्यांचं. आणि माझ्या ताईंचं असं आहे कायदेशीर तो त्यांच्याकडून म्हणजे गाईला हे कर, अरे कायदेशीर आपलं झालंय, आता दाखवते त्यांना इंगा, कायदेशीरच आपण आता सगळं रेडी केलंय दिल्लीतून आणि त्यांना दाखवते. त्यांना असं वाटतंय तोंडी बोलून झालंय, सगळं झालेलं आहे, काही ना काही काही ना काही येतंय, त्यामुळं थांबले. आता पोल्युशन वाढलं, शाळा सुरू झाली, घरात बसलोय, सगळं काही ना काय चालू झालंय. आता सासूबाई गेल्या हे खूप खूप मोठं दुःख आहे, त्याच्यात हाशी कमेंट, पण सासूबाई गेल्यानंतर का नाही खूप हे झालंय. त्यामुळं ना आता ती तुमच्या जावई बापू जास्त करून उठन आपण, आई अशी कशी झाली, मग त्यात काय ना काय असतं, ह्यांना वाटतंय कायच करू शकत नाही. तुम्हाला चॅलेंज लावून सांगते, यांची अवस्था बघा कशी करणार आहे. लवकरच आहे बाई दिप्या, तुझा खानदान बघा आता, जी पण आहे ना, जी लेडीज आहे, तुमचे करिअर पूर्ण मुला मुलगीचं सगळ्यांचं थंबनेल येणार आहे, तू विचार नको करू. आणि मी उत्तर तुमचे ऑडिओ क्लिप बोललेले, मुलगी ही ह्याच्या खाली ही, मुलगा ही ह्याच्या खाली ही, बाई ही, नाव सुद्धा रिश्ता पण सांगणार आहे. दादूचा आणि राजश्री तो तुमच्यावर काय होतं, आणि तुमचेच ऑडिओ क्लिप तुम्हीच ऐका पहिल्यापासून. तर हे काय ह्या असल्या माणसाला मी दरापण पण उभं करणार नाही. तुम्ही नका टेन्शन घेऊ की गायूच्या पशी येते ना गायू त्यांच्यापाशी जाते, त्याचा अधिकारच नाही तसा आहे. आणि कानुनी म्हणताय ना, कानुनी आता तुम्हाला सांगितलं मध्ये मला कारवाई करायची ही भेटलेली आहे, तर मी कायदेशीरच करणार आहे, ह्यांच्यासारखं मी लपून छुपून बसणारी नाही. तर तुम्ही नका काळजी करू. ह्या लोकांनी स्वतःचा मुलगा तेहतीस चौतीस वर्षाचा झालेला दादू, तोपर्यंत लग्न नव्हतं केलं. हा हे लय लय चोर आणि लय दलिंद्री माणसं आहेत. आम्ही कसं फसलो तीच कळालं नाही. फक्त दादूच्या तोंडाकडून देव त्या चांगला आहे म्हणून त्या मुलाला पण ठेवलं नाही, असं आहे. तर चला, आणि कुणाच्या मनाला वाईट वाटून घेऊ नका की दुःख वाटून घेऊ नका की गायू देईल, गायू माझी आहे, माझीच राहणार शेवटपर्यंत, आमचीच राहणार.
ठीक आहे. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम राहू द्या आणि बघणं राहू द्या मला. अदरवाईज ह्याच्या अदरवाईज ह्याच्या नंतर लास्ट व्हिडिओ असणार आहे. फक्त असे कमेंट आहेत ना, मी व्हिडिओ बनवलाच नसता, ती पुढच्या करिअरचं पण त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये कमेंट आली ना, त्यामुळे बनवते. आणि दुसरी गोष्ट, त्यामुळं ना आता इथून पुढं असले कमेंट करू नका. जर ही तुम्ही तुमच्या वेळ वेळ आली ना, या पॅन्टा निघाल का बघा, ते वेळ तुमच्यावर आली ना तर कशी वाटली असते. तर तुम्ही आपण चांगलं हातानं करू शकत नाही ना, तर मनानं तरी थोडंसं चांगलं विचार करा आणि चांगले आशीर्वाद द्या. नाही झालं तर तेवढं तरी काय बोल नाही तरी हरकत नाही, पण शांत राहा. एखाद्याचा संसार तोडू नका.
दादू अभी देना.
ठीक आहे. तर चला, हेच आहे. आम्ही कोणाचं कधीच दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून पाहिले नाही आजपर्यंत, आणि ना आम्ही कुणाला बोलतो. तरी माणसं पुढच्या करिअरचं बघणं कुणालाही अधिकार नाही. किती माणूस लेडीज असो, जेंट्स असो, त्यांच्या जीवनात ते कसेही असो, जर अति खराब पण असले ना, आपण त्यांना नावं ठेवण्याचा आपल्याला कुणालाही अधिकार नाही. मग एवढंसं बाळ नाक पुसायचं माहीत नाही तिला, आणि त्याला एवढं मोठं नाव ठेवता, हां, कुणालाही अधिकार नाही. तर कमेंट करायच्या आधी हजार वेळा विचार करा, विचार करूनच बोलत जा. असे एक एक असते पण खूप घाण बोलून जाते, ते मन तोडून जाते. ठीक आहे. तर चला, काळजी करणं बिलकुल करू नका. तर धन्यवाद, भेटते पुढच्या व्हिडिओ.